नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विम्यासंदर्भात महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यातील 9 तालुक्यातील शेतकऱ्यांना 370 कोटी 85 लाख रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे. त्या 9 तालुक्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर याची यादी देखील ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम व कोणत्या तालुक्याला किती रक्कम मिळाली आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर 2023मधील खरीप हंगामात पिकांचा विमा उतरविणाऱ्या जिल्ह्यातील 4,38,203 शेतकऱ्यांपैकी नुकसान झालेल्या 3,64,799 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 हप्त्यात एकूण 370 कोटी 85 लाख रुपयांची रक्कम वर्ग केली आहे. तर गतवर्षी खरीप हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या पीक विमा काढलेल्या जिल्ह्यातील 3,28,304 शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून 25% अग्रिम रक्कम म्हणून 330.77 कोटी रुपये हे देण्यात आले होते. तर काही शेतकऱ्यांची पीक पडताळणी पूर्ण झाली नव्हती. तर त्यामुळे लोकप्रतिनिधी व शेतकरी संघटनांनी केलेल्या आंदोलनामुळे प्राप्त तक्रारींच्या दखल घेऊन स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून वैयक्तिक तक्रारदारांना मे व जून महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यात वितरित करण्यात आला असून अंतिम पीक विमा कापणी प्रयोग उत्पन्नावर आधारित निकषांद्वारे शेवटच्या व अंतिम टप्प्यात गत आठवड्यात 36,495 शेतकऱ्यांना 40.9 कोटी इतका विमा हा वर्ग करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गतवर्षी हंगामातील एकूण 4,38,203 शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा हा उतरवला होता. तर त्यापैकी 83.24% म्हणजेच 3,64,799 शेतकऱ्यांना पीक विम्याची 370.85 कोटी नुकसान भरपाईही मिळाली आहे. तर उर्वरित 73,404 शेतकरी मात्र या योजनेचे लाभार्थी अपात्र हे ठरले आहेत. तर गतवर्षी हंगामामध्ये जिल्ह्यातून वैजापूर तालुक्यातील 82,115 शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. तर त्यापैकी 98.84% म्हणजेच 81,164 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्यापोटी 105 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर सोया तालुक्यातील 20,857 शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. त्यापैकी 20,787 म्हणजेच 99.66% शेतकऱ्यांना 31.14 कोटी रुपये हे मिळाले आहेत. तर मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती पीक विमा हा मिळाला आहे याची यादी आपण आकडेवारी आहे. छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, कन्नड, खुलताबाद, पैठण, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, वैजापूर असे एकूण 9 तालुक्यातील शेतकऱ्यांना 370.85 कोटी रुपयांचा पीक विमा हा मिळाला आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या तालुक्यासाठी 24.53 कोटी रक्कम ही वितरित करण्यात आली आहे. त्याचबरोबर गंगापूर तालुक्यातील 57.86 कोटी इतकी वितरित करण्यात आलेली आहे. तर कन्नड तालुक्यात 51 कोटी, तसेच खुलताबादमधील 10 कोटी, पैठणमध्ये 26.44 कोटी, फुलंब्रीतील तालुक्यातील 14.88 कोटी, तसेच सिल्लोड तालुक्यात 48.73 कोटी, तसेच सोयगाव तालुक्यात 31.14 कोटी, वैजापूरमधील 105 कोटी असे एकूण 370.85 कोटी इतकी रक्कम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अदा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल.